सत्तांतर, धक्कातंत्र, राजकीय डावपेच, उमेदवारी, प्रचार, सभा, टीकास्त्र आणि अखेर लोकसभेचा रणसंग्राम या राजकीय सारीपाटाचा वेध घेत आज आपण 48व्या मतदारसंघात आलो आहोत. या 48व्या मतदारसंघासह महाराष्ट्रातील अखेरचा निवडणूक टप्पाही पार पडतोय. 48 मतदारसंघांच्या या प्रवासात आपण मायबाप प्रेक्षकही आमच्यासोबत कायम होतात. तुमच्या पहिल्या मतदारसंघापासूनचा उदंड प्रतिसाद रोज आम्हाला उभारी देत होता. हे सारं तुमच्यासाठीच होतं आणि तुम्ही ते अगदी विचारपूर्वक बघितलं, तुमचं मत आम्हाला सांगितलं. त्यासाठी त्याचं काय महाराष्ट्र हा तुमचा सदैव ऋणी असेल. असाच तुमचा प्रतिसाद कायम ठेवा. याच विश्वासाच्या जोरावर आजचा शेवटचा मतदारसंघ घेऊन आलोय, मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ. राजधानी मुंबईतील 6 लोकसभा मतदारसंघांमधील दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ हा कष्टकऱ्यांचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. तसं बघितलं तर संपूर्ण मुंबई शहरच कष्टकऱ्यांचं आहे. तरी मुंबईच्या मध्य आणि पूर्व भागामध्ये मोठ्या प्रमाणात कष्टकरी जनता स्थिरावलेली दिसते. या लोकसभा मतदारसंघात इतर मतदारसंघांप्रमाणेच मिश्र वस्ती असली तरी बहुतांश मतदारसंघ कष्टकरी, अल्प ते अत्यल्प उत्पन्न गटातील लोकसंख्या राहते. तसंच या लोकसभा मतदारसंघामध्ये लोकसंख्येची घनता ही इतर मतदारसंघांपेक्षा जास्त दिसून येते. त्याला सर्वात मोठं कारण म्हणजे आशिया खंडातील सर्वात मोठी झोपडपट्टी म्हणून ओळखली जाणारी धारावी. धारावी झोपडपट्टी याच मतदारसंघात आहे. ही झोपडपट्टी सुमारे 600 एकरांवर पसरलेली आहे. या धारावीत 60,000हून अधिक झोपड्यांमध्ये 10 लाखांहून अधिक लोक राहतात. शिवाय 13,000हून अधिक लघु उद्योगही धारावीत आहेत. तसंच 940 एकरांवरती पसरलेली मुंबईची निवासी वसाहत म्हणजेच अणुशक्ती नगर देखील याच मतदारसंघात आहे. राज्यातील बदललेल्या राजकीय परिस्थितीमुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात दोन शिवसैनिकांमध्ये लढत होत आहे. यात शिवसेना ठाकरे गटाकडून उद्धव ठाकरेंचे निकटवर्तीय पक्ष व संघटनेची प्रशासकीय बाजू सांभाळणारे राज्यसभा खासदार अनिल देसाईंना मैदानात उतरवण्यात आलं आहे. तर त्यांच्या विरोधात शिंदेच्या शिवसेनेकडून विद्यमान खासदार rahul shewale यांना पुन्हा संधी देण्यात आली आहे. म्हणूनच मुंबईतील शिवसेना विरुद्ध शिवसेना हा अजून एक सामना कसा रंगणार तेच आपण बघूयात. चला तर मग आज लोकसभा 2024च्या पार्श्वभूमीवर मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, या मतदारसंघात 1952 पासून अनेक दिग्गजांनी निवडणूक लढवलेली आहे. तसंच इथल्या मतदारांनी अनेक पक्षांना संधी दिल्याचं इतिहासात दिसतं. यात 1952 साली काँग्रेसतर्फे जयश्री रायजी विजयी झाल्या. त्यांचा स्वातंत्र्यापूर्वी चले जाव तसंच असहकार आंदोलनात सक्रिय सहभाग होता. त्यानंतर 1957 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे श्रीपाद अमृत डांगे विजयी झाले होते. मात्र पुढच्या म्हणजेच 1962च्या सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेसचे विठ्ठल गांधी या मतदारसंघातून लोकसभेत पोहोचले. त्यांनी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या श्रीपाद डांगे यांचा पराभव केला होता. यानंतर येथील मतदारांनी डांगे यांना 1967 साली पुन्हा एकदा संधी दिली आणि ते पुन्हा इथून खासदार झाले. नंतर 1971च्या निवडणुकीत पुन्हा काँग्रेसच्या तिकिटावर अब्दुल कादर सालेभाई विजयी झाले. मात्र आणीबाणीनंतर आलेल्या जनता लाटेत 1977 साली झालेल्या निवडणुकीत जनता पार्टीचे बापू कांबळे या मतदारसंघातून खासदार म्हणून लोकसभेत गेले.
तर पुढच्याच निवडणुकीत सत्तांतर होऊन 1980 साली पुन्हा काँग्रेसनं आपला गड खेचला आणि काँग्रेसचे राजाराम रामजी भोळे हे या मतदारसंघातून विजयी झाले. यानंतर 1984 साली देशभरात काँग्रेसची लाट असूनही या मतदारसंघात मात्र गिरणी कामगारांचे नेते दत्ता सामंत हे अपक्ष निवडून आले आणि लोकसभेत पोहोचले. यानंतर या मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा फडकायला सुरुवात झाली. 1989 मध्ये झालेल्या निवडणुकीत वामनराव महाडिक यांच्या माध्यमातून हा मतदारसंघ शिवसेनेनं काबीज केला होता. त्यानंतर एका निवडणुकीचा अपवाद वगळता हा मतदारसंघ आजपर्यंत शिवसेनेकडेच राहिला आहे. यानंतर शिवसेनेनं 1991च्या निवडणुकीत मोहन रावले यांना तिकीट दिलं आणि त्यांनी 2004 पर्यंत सलग 5 निवडणुकीत या मतदारसंघातून विजय मिळवत आपलं एक हाती वर्चस्व प्रस्थापित केलं होतं. मात्र यानंतर 2009च्या लोकसभा निवडणुकीत मनसेच्या उमेदवारानं सुमारे 1 लाखाचं मतदान घेतल्यानं शिवसेनेचे तत्कालीन उमेदवार सुरेश गंभीर यांचा पराभव झाला होता. या निवडणुकीत काँग्रेसचे एकनाथ गायकवाड हे निवडून आले होते. यानंतर 2014 मध्ये मोदी लाटेत शिवसेनेनं आपला बालेकिल्ला पुन्हा मिळवला. या निवडणुकीत शिवसेनेचे राहुल शेवाळे आणि काँग्रेसचे एकनाथ गायकवाड यांच्यात थेट लढत झाली. यात शिवसेनेच्या राहुल शेवाळे यांना 3,81,008 एवढी मतं मिळाली, तर काँग्रेसच्या एकनाथ गायकवाड यांना केवळ 2,42,828 मतं मिळाली. परिणामी शिवसेनेनं ही जागा 1,38,180 मतांनी जिंकली. तसंच 2019च्या निवडणुकीतही राहुल शेवाळे यांनी आपला गड कायम राखला. या निवडणुकीत त्यांना 4,24,913 तर एकनाथ गायकवाड यांना 2,72,774 मतं मिळाली. शिवसेनेनं ही जागा 1,52,139 मतांनी जिंकली होती. शिवसेनेच्या या बालेकिल्ल्यात आता शिवसेनेच्याच दोन उमेदवारांमध्ये लढत होणार आहे. यात शिवसेना ठाकरे गटाकडून राज्यसभा खासदार अनिल देसाई यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर पेशानं वकील असलेल्या अनिल देसाई लहानपणापासूनच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची भाषणं, दसरा मेळावा आणि मार्मिक या साप्ताहिकानं प्रभावित झाले. त्यामुळे महाविद्यालयीन जीवनातच त्यांनी शिवसैनिक म्हणून काम करायला सुरुवात केली होती. ते न्यू इंडिया इन्शुरन्समध्ये लोकाधिकार समितीच्या माध्यमातून काम करत असताना 1979 मध्ये एक दिवशी त्यांची बाळासाहेब ठाकरे यांची पहिल्यांदा भेट झाली. त्यानंतर त्यांची 2002 मध्ये थेट शिवसेनेच्या कार्यकारिणीमध्ये सचिव पदावर वर्णी लागली. त्यानंतर त्यांचं कार्याची दखल घेऊन 2005 मध्ये शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरे यांनी सुरू केलेल्या स्थानीय लोकाधिकार समितीचे महासचिव म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी देण्यात आली. तसंच शिवसेना पक्षाच्या पडद्यामागील घडामोडींमध्ये अनिल देसाई नेहमीच सक्रिय राहिले. पुढे 2012 मध्ये त्यांना शिवसेनेनं राज्यसभेवर जाण्याची संधी दिली. नंतरही पुन्हा एकदा अनिल देसाई यांना राज्यसभेवर संधी देण्यात आली. दरम्यान अनिल देसाई यांना 9 नोव्हेंबर 2019 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळात शपथ घेण्याची संधी होती. त्यासाठी ते मुंबईहून शपथ घेण्यासाठी दिल्लीत दाखल झाले. मात्र युतीवरून झालेल्या वादात ऐनवेळी उद्धव ठाकरेंनी अनिल देसाईंना विमानतळावरूनच परत बोलावलं. त्यामुळे अनिल देसाईंचं मंत्रिपद हुकलं होतं. यानंतर 2022 मध्ये शिवसेना पक्ष फुटीनंतर सत्ता संघर्षातील न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करण्याची जबाबदारी उद्धव ठाकरेंनी याच अनिल देसाईंकडे दिली होती. आता त्यांच्या विरोधात निवडणूक रिंगणात असलेले या मतदारसंघाचे विद्यमान खासदार राहुल शेवाळे यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात शिवसेनेमधूनच झाली.
महाविद्यालयीन जीवनात त्यांनी भारतीय विद्यार्थी सेनेच्या अजिंक्य पॅनलच्या माध्यमातून GS पद मिळवलं होतं. नंतर बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांनी प्रेरित होऊन त्यांनी शिवसैनिक म्हणून काम सुरू केलं. हे करत असताना त्यांची गटप्रमुख म्हणून वर्णी लागली. पुढे 1998 मध्ये त्यांची शिवसेनेनं शाखा प्रमुखपदी नियुक्ती केली. शाखा प्रमुख म्हणून काम करणाऱ्या राहुल शेवाळे यांची प्रसिद्धी वाढत चालली होती. याची दखल घेत शिवसेनेनं त्यांना 2002 मध्ये मुंबई महानगरपालिका निवडणुकीचं तिकीट दिलं. तेव्हा 3 टर्म नगरसेवक असणाऱ्या फिलिप इसो यांचा पराभव करत राहुल शेवाळे मुंबई महानगरपालिका निवडणुकीत निवडून आले. पुढे 2004 मध्ये ट्रॉम्बे विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेने त्यांना उमेदवारी दिली. मात्र अटीतटीच्या लढतीत शेवाळे यांचा पराभव झाला आणि पुन्हा 2007 आणि 2012ला ते नगरसेवक म्हणून निवडून आले. राष्ट्रीय राजकारणात प्रवेश करण्यापूर्वी राहुल शेवाळे यांनी 2012 ते 14 या काळात मुंबई महानगरपालिकेच्या स्थायी समितीचं अध्यक्षपदही भूषवलं. यानंतर 2014 मध्ये शिवसेनेनं त्यांना मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघातून लोकसभेची उमेदवारी दिली. तेव्हा मोदी लाटेत शेवाळे यांचाही विजय झाला. पुढे 2019च्या निवडणुकीतही शिवसेना भाजप युतीच्या वतीनं राहुल शेवाळे यांना पुन्हा एकदा लोकसभा निवडणुकीची संधी मिळाली. या निवडणुकीतही शेवाळे यांनी आपली विजयी घोडदौड सुरूच ठेवली. यानंतर 2022ला एकनाथ शिंदे यांनी सुरत मार्गे गुवाहाटी गाठत बंड केलं आणि शिवसेना पक्षावर दावा ठोकला. या सर्व घडामोडीत राहुल शेवाळे यांनी एकनाथ शिंदे गटाबरोबरच राहण्याचा निर्णय घेतला. या निवडणुकीत शिवसेनेत फूट पडल्यानं या मतदारसंघातील लढत अधिकच अवघड झाल्याचं दिसतंय. कारण शिंदेच्या शिवसेनेसोबतच भाजपचा पाठिंबा जरी असला तरी या लोकसभेतील विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर शिवसेना ठाकरे गटाच्या पाठीशी काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीची ताकद आहे. तसंच शिवसेनेला मानणारा मराठी मतदार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे. तर दुसरीकडे धारावी व चेंबूर सारख्या दलित, मुस्लिम, दक्षिण भारतीय मतदारांवर यंदा ठाकरे गटाची मदार असणार आहे. सर्वात विशेष बाब म्हणजे शिवसेना भवन जिथं आहे त्या माहीम विधानसभा मतदारसंघाचा देखील या लोकसभा मतदारसंघात समावेश आहे. त्यातच शिवसेना फुटीमुळं या ठिकाणी ठाकरेंना सहानुभूती असल्याचं बोललं जात आहे. आता या लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघानुसार जर विचार केला तर या मतदारसंघातही 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. यात मुंबई जिल्ह्यामधील 4, मुंबई उपनगर जिल्ह्यामधील 2 असे एकूण 6 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट केले गेले आहेत. त्यातील अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे नवाब मलिक 2019च्या निवडणुकीत विजयी झाले. ते या विधानसभेच्या पहिल्या 2.5 वर्षात मंत्री देखील होते. यानंतर चेंबूरमध्ये शिवसेनेचे प्रकाश फातर्पेकर विजयी झाले. ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत आहेत. तर धारावीमध्ये काँग्रेसच्या वर्षा गायकवाड आहेत. त्या सध्या महाविकास आघाडीत असल्यानं ठाकरे गटाच्या बाजूने आहेत. तर सायन कोळीवाडा इथं भाजपचे कॅप्टन तमिल सेल्वन आमदार आहेत. तर वडाळ्यात विधानसभेतील ज्येष्ठ सदस्य आणि भाजप आमदार कालिदास कोळंबकर आमदार आहेत. माहीममध्ये शिवसेनेने सदा सरवणकर हे आमदार असून सध्या शिंदे गटात आहेत. एकंदरीतच काय तर या मतदारसंघातील विधानसभेत दोघांचीही ताकद समान असल्याचं दिसतंय. या मतदारसंघातील समस्यांबद्दल बोलायचं झाल्यास धारावी झोपडपट्टी मोक्याच्या ठिकाणी आहे. काही जुन्या सरकारी नोंदींनुसार कोळी हे धारावीचे मूळ निवासी आहेत, पण कालांतरानं विविध समुदायाचे लोक धारावीत गेल्या कित्येक वर्षांपासून वास्तव्यास आहेत. अनेकांच्या तिसऱ्या चौथ्या पिढ्या आता धारावीत वास्तव्यास आहेत. तसंच लेदरची मोठी बाजारपेठ धारावीमध्ये आहे. मातीच्या वस्तू हातानं बनवणारा कुंभारवाडा देखील धारावीमध्येच वसलेला आहे. जवळपास 2500 घरं या कुंभारवाड्यात आहेत. टेक्स्टाईल, गारमेंट आणि शिलाईचं कामही इथं मोठ्या प्रमाणात आहे. जरीकाम, सजावटीच्या वस्तू, प्लास्टिकच्या वस्तू, भंगारचा व्यवसाय असे शेकडो छोटी मोठी काम करणारे लाखो हात धारावीमध्ये दिवसरात्र कार्यरत असतात. मुंबई उपनगर रेल्वेच्या मध्य, हार्बर आणि पश्चिम लाईनला धारावी संलग्न आहे. धारावीच्या पश्चिमेकडे माहीम रेल्वे स्टेशन आणि उत्तरेच्या दिशेला मिठी नदी आहे. अशा या धारावीच्या पुनर्विकासाचा प्रकल्प आता सुरू होत आहे. अदानी समूहानं लिलाव जिंकल्यानंतर आता राज्य सरकारच्या मान्यतेनंतर धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या पुढील प्रक्रियेला सुरुवात होईल. मात्र यावरून सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने आले आहेत. धारावीच्या पुनर्विकासात केवळ झोपड्यांचा पुनर्विकास हाच केवळ कळीचा मुद्दा नाहीये, तर लघु उद्योग, संघटित कामगार आणि विविध जाती धर्मांचे समुदाय अशा सगळ्यांच्या सहमतीने त्यांना सोबत घेऊन हा प्रकल्प राबवण्याचं सर्वात मोठं आव्हान सरकारसमोर असणार आहे. याच मुद्द्यावर आता दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघात अनिल देसाईंना विजय मिळणार की विद्यमान खासदार rahul shewale बाजी मारणार, यात तुम्हाला काय वाटतं आम्हाला नक्की कळवा. बाकी राजकारणाच्या या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.